क्रिकेट विश्वातून मोठी बातमी. रोहित शर्माने रचला इतिहास, मोडला ख्रिस गेलचा रेकॉर्ड. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यात खेळल्या जात असलेल्या दुसऱ्या सामन्यात भारतीय कर्णधार रोहित शर्माने ऐतिहासिक खेळी करत इतिहास रचला आहे. प्रथम फलंदाजी करताना इंग्लंडने 305 धावांचे टार्गेट दिले होते. प्रत्युत्तरात भारताने जोरदार उत्तर देताना हिटमॅनने धुव्वधार फटकेबाजी करत शतक ठोकले. त्याने 90 चेंडूत 12 चौकार, 7 षटकारांसह 119 धावांची जबरदस्त खेळी केली. हे त्याचे 32वे एकदिवसीय शतक ठरले. परंतु त्याआधी या डावात पहिला षटकार मारताच रोहित शर्मा वनडे क्रिकेटमध्ये सर्वाधिक षटकार मारणाऱ्या खेळाडूंच्या यादीत दुसऱ्या स्थानी पोहोचला आहे. रोहितच्या नावावर आता वनडे क्रिकेटमध्ये एकूण 338 षटकार झाले आहेत. वनडे क्रिकेट स्पर्धेत सर्वाधिक षटकार मारणाऱ्या खेळाडूंच्या यादीत पाकिस्तानचा शाहिद आफ्रिदी आघाडीवर आहे. त्याने 398 वनडे सामन्यात 351 षटकार मारले आहेत. रोहित शर्माच्या नावावर आता 338 षटकार असून तो दुसऱ्या स्थानावर आला आहे. त्याने दुसऱ्या वनडेत पहिला षटकार मारताच ख्रिस गेलच्या 331 षटकारांचा रेकॉर्ड मोडीत काढत नंबर 2वरती कब्जा केला आहे. आता ख्रिस गेल नंतर चौथ्या स्थानी 270 षटकारांसह सनथ जयसूर्या, पाचव्या स्थानी 229 षटकारांसह MS Dhoni आणि 220 षटकारांसह इऑन मॉर्गन सहाव्या स्थानी आहे. त्यामुळे सर्वाधिक षटकार मारणाऱ्या खेळाडूंच्या यादीत आता सक्रिय खेळाडू म्हणून रोहित शर्मा एकमेव खेळाडू आहे.